नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय पुरणपोळी. याचं कारणही तसंच खास आहे, कारण होळी येते. होळी असेल तर पुरणपोळी ही झालीच पाहिजे. पण आमच्या मराठवाड्यामध्ये पुरणपोळी ही हमेशाच बनवली जाते. हमेशा म्हणजे 15 दिवसाला म्हणलात तरी पण चालेल. त्यामुळे आम्हाला पुरणपोळी बनवायलाही तेवढीच आवडते आणि खायलाही तेवढीच आवडते. तर आज आपण अशीच पुरण न वाटता एकदम पटकन होणारी पुरणपोळी पाहणार आहोत. तर यासोबतच आज आपण मस्त अशी झणझणीत कटाची आमटी पण बनवणार आहोत, कारण पोळी असेल तेव्हा आमटीही बनवलीच जाते. तर आज मस्त असा बेत होणार आहे, मस्त पुरणपोळी, आमरस, भजे, पापड, कुरवडी असं पूर्ण थाळी बनणार आहे. तर चला आजच्या रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. तर पुरणपोळी बनवत आहे त्यासाठी प्रामुख्याने हरभऱ्याची डाळच वापरली जाते. तर या वाटीने 1.5 वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. तर ही डाळ आमच्या शेतातील हरभऱ्याची घरी बनवलेली डाळ असते, त्यामुळे ही अशी थोडीशी पांढऱ्या कलरमध्ये दिसते, कारण याला पॉलिश नसतं. ही घरी बनवलेली ओरिजिनल डाळ असते, ऑर्गॅनिक म्हणलात तरी पण चालेल. तर चला, घरचीच डाळ आहे, हिला आपण एक वेळेला स्वच्छ धुवून घेऊयात. तर या डाळीपासून जे पुरण आणि कटाची आमटी बनते ती खूप चविष्ट बनते. त्यामुळे प्रामुख्याने ही पुरणपोळी बनवण्यासाठी तर मी खास गावावरून घेऊन येते. तर चला, डाळ आपली धुवून झालेली आहे. तर डाळीच्या 1.5 पटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुमचं भांडं किती मोठं आहे यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आवश्यकता लागली तर आपण नंतरही पाणी घालू शकतो. कुकरमध्ये नाही शिजवलं तर पातेल्यामध्ये पण हे आपण छान प्रकारे डाळ शिजवू शकतो. तर कुकरचं झाकण लावून याला आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण आज आपण पुरण जे आहे ते जाळीनं वाटणार नाही आहोत. त्यासाठी पुरण आपल्याला छान सॉफ्ट शिजलेलं पाहिजे. तर आपली डाळ जी आहे ती मस्त मऊ शिजली पाहिजे. तुमची डाळ जर मऊ शिजली नसेल तर तुम्ही यामध्ये आणखीन जरासं पाणी घाला आणि कुकरच्या 2 शिट्ट्या आणखीन करून घ्या. तर त्यासाठी मऊ डाळ शिजलेली पाहिजे. तर डाळ कशी शिजायला पाहिजे हे मी दाखवते. एक डाळीचा कण हातात घेऊन असा हातावर प्रेस केला तर तो खूप छान प्रकारे असा स्मॅश झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला डाळाची शिजवून घ्यायची आहे. तर माझी डाळ खूप छान शिजलेली आहे. तर यातलीच मी थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवते, कारण आपण आज कटाची आमटी म्हणजेच आम्ही त्याला येळवण्याची आमटी बोलतो ती करणार आहोत. त्या आमटीला घट्टपणा किंवा दाटसरपणा येण्यासाठी अशी थोडीशी डाळ वाटून त्यामध्ये घातली जाते. त्यासाठी मी इथं जराशी डाळ आहे ती बाजूला काढून ठेवलेली आहे. आता या राहिलेल्या डाळीमध्ये पाणी कमी आहे म्हणून मी यामध्ये बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते गरम पाणी मी यामध्ये घालून हा डाळीचा गॅस जो आहे तो चालू करून घेते आणि या पाण्याला आपल्याला या डाळीसोबत मस्त अशी एक उकळी येऊ द्यायची आहे, कारण हे पाणी जे असतं ते येळवणी असतं आणि यापासूनच आम्ही कटाची आमटी बनवतो. तर चला, आपल्या डाळीच्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे.
हे पाणी जे आहे ते असं दाटसर मस्त झालेलं आहे. तर हे पाणी आपल्याला आता गाळून वेगळं करायचं आहे. तर त्यासाठी मी इथं आपली पुरणाची चाळणी घेतली आहे, त्या खाली एक भांडं ठेवले आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व पाणी जे आहे ते असं काढून घ्यायचं आहे. तर माझी डाळ इथे जाळीवरती घेऊन झालेली आहे, पाणी सर्व याच्यातील वेगळं झालेलं आहे. हे आपण बाजूला ठेवायचं आहे आणि ही डाळ जी आहे त्यापासून आता आपल्याला पुरण बनवायचं आहे. तर मी असं म्हणलं की आज आपल्याला पुरण यंत्राने किंवा जाळीने न वाटता पुरण बनवायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने एकदम 2 मिनिटांमध्ये आपली जी डाळ आहे ती वाटून होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी डाळीमध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, छान कलर येतो त्यासाठी. आणि असं आपलं जे स्मॅशर असतं त्या स्मॅशरनी ही डाळ जी आहे ती मस्त अशी घोटून घ्यायची आहे. तर 2 मिनिटांमध्ये हे आपलं होऊन जातं काम आणि खूप छान चांगल्या प्रकारे डाळ ही वाटली जाते. खूप पटकन होतं, आपला वेळ वाचतो, त्यासोबत भांडे पण जास्त घाण होत नाहीत. तर ही डाळ जी आहे ती सर्व बाजूनी अशी मस्त स्मॅश करून घ्यायची. तर पाहू शकता किती छान ही डाळ आपली मस्त वाटून झालेली आहे आणि खूप पटकन हे काम होतं. तर माझी डाळ तर खूप छान वाटून झालेली आहे. त्यासाठी आपली डाळ जी आहे ते अगोदर चांगली शिजलेली पाहिजे, फक्त एवढंच. तर यामध्ये मी एक वाटीला थोडंसं कमी अशी साखर घातलेली आहे. आज मी साखरेचं पुरण बनवत आहे. तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही गूळही घालू शकता. तर ही जी साखर आहे ती पूर्णपणे या डाळीमध्ये अशी चमच्यानी मिक्स करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे गरम करायला ठेवायचं आहे गॅसवरती, कारण जी साखर आहे ती डाळीसोबत व्यवस्थित मिक्स एकजीव झाली पाहिजे आणि साखर जी आहे ती मेल्ट झाली पाहिजे. साखर आपल्याला तशीच ठेवायची नाही. तर एक 2 ते 3 मिनिट हे आपल्याला मीडियम टू लो गॅसवरती असं हे गरम करायचंय. साखर छान वितळली जाते तशीच ते पुरण घट्टही होत जातं. तर एक 2-3 मिनिट आपल्याला हे शिजवून ताटामध्ये काढून घ्यायचे आणि हे फॅनच्या हवेला ठेवायला थंड व्हायचे. तर डाळ सर्वप्रथम घट्ट होऊ द्यायचे पण. तर आपली डाळ पुरण जे आहे ते थंड होतंय तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारं पीठ जे आहे ते मळून घेऊयात. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. आमच्याकडे मैद्याची पुरणपोळी बनवली जात नाही म्हणून आम्ही यामध्ये मैदा मिक्स करत नाहीत. आमच्याकडे फक्त गव्हाच्या पिठाचीच पुरणपोळी बनवली जाते. तर यामध्ये हलकीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकले, चांगला कलर यावा यासाठी फक्त, नाही टाकली तरी हरकत नाही. हलकंसं मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण जसं चपातीला पीठ मळतो, आपली रोजची कणिक मळतो तशा पद्धतीने आपल्याला ही कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. तर असं थोडं थोडं पाणी टाकत जायचंय आणि पीठ आपल्याला मळत जायचंय. तर पाहू शकता अशा पद्धतीने चपातीची कणिक असते तसं माझं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे.
तर हलकं थोडंसं याला चांगलं आपल्याला सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे, थोडंसं मळायचं आहे फक्त पीठ घट्ट झाल्याच्या नंतर. आणि यावरती थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि सर्व बाजूनी कणकेवरती जे आहे ते आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हलकंसं याला नंतर तेल लावल्याच्या नंतर मळायचं आहे. तर आता मी तेल घातले कणकेवरती, हलकंसं फक्त याला सर्व बाजूनी तेल लागावं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि हे पीठ झाकून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे. झाकण ठेवायचे पिठावरती, कारण पीठ जे आहे ते आपलं सुकलं नाही पाहिजे, म्हणून झाकून ठेवून हे आपल्याला साईडला ठेवायचे. तर चला आपलं पीठ मुरतंय, पुरण थंड होतंय, तोपर्यंत आपण कटाची आमटी आपली बनवून घेऊयात. तर आज आपण ठरवलंय पुरण यंत्राचा किंवा जाळीचा वापर करायचा नाही, तर ही आमटीवाली जी डाळ आहे ती पण आपण या स्मॅशरनीच अशी हलकीशी दाबून घ्यायची आहे, कारण आमटीची डाळ आहे ती खूप फाईन अशी वाटली नाही तरी पण चालतं. तर इथं मी डाळ अशी हलकीशी घोटून घेतलेली आहे. आता ही जे आपलं येळवणी जे पाणी काढून ठेवलेलं होतं डाळीतलं त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. एक वेळेला मिक्स करायचं आहे आणि यापासूनच आता आपल्याला आपली जी कटाची आमटी आहे ती बनवायची आहे. तर पाहू शकता हे अशा पद्धतीने पाणी आपलं छान दाटसर झालेलं आहे. तर आमटीसाठी आपण सर्वप्रथम वाटण बनवूया. तर वाटण पण खूप सोपं आहे. सुकं खोबरं घेतलंय मी इथे, कच्चंच याला भाजलेलं नाही. सोबतच लसूण पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे आणि थोडंसं आलं आहे. तर तुम्ही लसूण आणि आलं खात नसाल तर ते पण तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही फक्त कोथिंबीर आणि खोबरं वाटून घेतलं तरी पण चालतं. तर आता आमटी बनवतोय आपण, तर 2 मोठे चमचे तेल घातले मी. तेल थोडंसं जास्त वापरा, कारण आपला कट जो आहे तो एकदम मस्त आला पाहिजे यासाठी. तर तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जरासं जिरं घालायचं आहे आणि आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचे. सोबतच कढीपत्त्याची एक काडी घालायची. कढीपत्ता जरूर घाला, खूप छान सुगंध येतो कढीपत्त्याने आमटीला. आणि हे आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजत राहायचे. आलं कच्चं राहिलं तर आमटीमध्ये ते कच्चे टेस्ट येते तशीच, म्हणून हे आपल्याला छान अगोदर परतून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. तर आता आपलं जे मसाला होता तो परतून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर बाकीच्या मसाल्यामध्ये मी ते 2 दिवसापूर्वी तुमच्यासोबत घाटी मसाल्याची रेसिपी शेअर केली होती किंवा काळा मसाला, तर आम्ही हा काळा मसालाच प्रत्येक भाजीमध्ये वापरतो. तर हा काळा मसाला घातला की दुसरा कुठलाही मसाला घालायची गरज नाहीये. तर काळा मसाला मी इथे आमच्या टेस्टनुसार 2 चमचे घातलेला आहे. तुम्ही किती तिखट खाताय यानुसार तुम्ही घालू शकता. हा मसाला हलकासा परतून घ्यायचा आहे. तुम्ही काळ्या मसाल्याचा व्हिडिओ आणखीन पाहिला नसेल तर जरूर पहा.
एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आपण घरीच हा मसाला कसा बनवू शकतो हे मी त्यामध्ये दाखवलेलं आहे. तर आपला मसाला परतून झालेला आहे तेलामध्ये. त्यामध्ये आता आपण जे पाणी बनवून ठेवलं होतं डाळीचं ते घालायचं आहे, म्हणजेच आपलं येळवणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती मस्त कलर येतोय लगेच पाणी घातल्या घातल्याच. तर हे एक वेळेला आपल्याला मिक्स करायचंय आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. यामध्ये आपल्याला दुसरा कुठलाही मसाला घालण्याची गरज लागत नाही, कारण जो आपला कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला असतो तो बनवताना आपण त्यामध्ये सर्व प्रकारचे जे खडे मसाले, गरम मसाले असतात ते सर्व घातलेले असतात. प्लस आपण कांदा आणि खोबरं पण त्यामध्ये घातलेलं असतं मसाला बनवताना. तर त्या मसाल्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हा मी घरच्या घरीच बनवलेला आहे, त्यामुळे आपण हा घरी पण बनवू शकतो हे पण मी दाखवलेलं आहे, तर जरूर पहा. तर मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याच्या नंतर एक वेळेला आपल्याला हे मिक्स करायचे आणि मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला एक 4 ते 5 मिनिट उकळायला ठेवायचे, कारण आपल्या आमटीला जे आहे तो छान कट आला पाहिजे आणि आपली आमटी चांगली उकळली पाहिजे, तरच आपल्या आमटीला छान कट येतो. म्हणून हा मीडियम फ्लेमवरती आपल्याला असंच उकळत ठेवायचे. तर पाहू शकता आता एक 5 मिनिटांनंतर आपलं हे जी आमटी आहे ती खूप छान अशा प्रकारची शिजलेली आहे. याला हळूहळू अशी उकळी फुटत आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर एक वेळेला मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर अशीच ठेवली तर काळी पडते, त्यामुळे कधी पण कुठल्याही भाजीमध्ये कोथिंबीर घातली की नंतर अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर काळी पडत नाही. तर आता आपली आमटी तयार झालेली आहे. आपलं पुरण जे आहे पाहू शकता किती मऊ आणि सॉफ्ट झाले. तर हे फॅनच्या खाली ठेवलं होतं मी थंड होण्यासाठी, तर पुरण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी वेलची आणि जायफळ वाटून घेतलेलं आहे, ते घालायचे. लक्षात ठेवायचे कधी पण पुरणपोळी बनवताना पुरण जे आहे ते आपलं पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे, म्हणजेच आपली पुरणपोळी जी असते ती फुटत नाही. गरम पुरणाची जर तुम्ही पोळी केली तर तुमची पोळी, तुमचं पीठ कितीही चांगलं असेल तर ती फुटणारच. त्यासाठी पुरण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. म्हणूनच पुरणपोळीच्या स्वयंपाकाला वेळ लागतो असं एवढंच कारण असतं फक्त, बाकी दुसरं कुठलंच कारण नसतं. पुरणपोळीचा स्वयंपाक हा खूप सोपा असतो, फक्त त्याला वेळ लागतो, स्टेप बाय स्टेप करत जातो यासाठी फक्त. तर आपलं पुरण जे आहे ते मस्त पाहू शकता, न जाळीनं न पुरण यंत्राने वाटता पण किती आपलं पुरण मऊसूद झालेलं आहे. तर मस्त असा पुरणाचा गोळा आपला तयार आहे. तर आपली आमटी झालेली आहे, पुरण झालेलं आहे. तर आता आपण आपले जे मळून ठेवलेली कणिक होती त्याकडे आपण आता वळूयात. तर ही कणिक आपली 15 ते 20 मिनिट छान मुरलेली आहे. तर इथे मी पाणी आणि तेल घेतलंय. तर ही स्टेप जी आहे ती जरूर करायची आहे पुरणपोळी करताना कधी पण. तर असा थोडा थोडा पाण्याचा हात लावत जात हे कणिक जे आहे ते आपल्याला 1-2 मिनिट अशा पद्धतीने छान मळून घ्यायचे आहे.
आणि हिला आपल्याला पातळसर बनवायचं आहे. चपातीसारखी आपण मळून ठेवली होती अगोदर, त्यापेक्षा आपल्याला ही कणिक जी आहे ती थोडीशी पातळ बनवून घ्यायची आहे, कारण आपली पुरणपोळी जी आहे ती छान लाटली गेली पाहिजे, पसरली गेली पाहिजे, फाटली नाही पाहिजे. यासाठी ही स्टेप करणं खूप जरुरीच आहे. तर पाणी लावून झाल्याच्या नंतर त्याला वरतून तेलाचा हात लावायचा आहे आणि तेलाचा हात लावून पण हे आपल्याला असं मस्त 1 मिनिटभर मळून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट असं पाण्याचा आणि तेलाचा हात लावत लावत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचंय, म्हणजे आपली पुरणपोळी कधीच फाटत नाही. तर चला, आपले आता सर्व साहित्य रेडी आहे. तर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूयात. तर सुकं पीठ घ्यायचं आहे, सोबतच सुकं पीठ लागणार आहे आपल्याला पोळी लाटताना. तर काय करायचं आहे, आपण जे आताच मळलेली कणिक होती त्याचा असा पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे, तो हातावरती अशा पद्धतीने गोल गोल करत जायचं आहे आणि त्याचा जो एक्स्ट्रा भाग असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर केवढी आपल्याला पुरणपोळी मोठी छोटी किती तुम्हाला बनवता येते किंवा आवडते कशी, त्यानुसार आपल्याला हे पीठ आणि पुरण दोन्ही पण घ्यायचे. तुम्ही जर नवीन बनवत असाल तर छोट्या छोट्याच बनवा आणि बनवायला येत असेल अगोदर तर मोठ्या बनवल्या तरी हरकत नाही. आमच्याकडे मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या पण मोठ्याच खातात आणि भाकरी पण मोठीच खाल्ली जाते मराठवाड्यामध्ये. तर आमच्याकडे अशी मोठी भरपूर मोठी पुरणपोळी बनवली जाते. तर इथं मी पुरण जे आहे ते कणकेमध्ये घालून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने हे आपल्याला अशा पद्धतीने बंद करत जायचे. जर आपण हे आपलं पुरण जे आहे ते उघडं राहिलं नाही पाहिजे ही काळजी घ्यायची. अशा पद्धतीने आता आपला उंडा जो आहे तो मस्त बंद करून घ्यायचा आहे. तर सर्व पुरण जे आहे ते आपलं कव्हर झालेलं आहे या पिठाने. सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. कोरडं पीठ जे आहे ते आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये वापरायचं इथं पुरणपोळी लाटते वेळेला, कारण आपली पुरणपोळी जी आहे ती चिटकली नाही पाहिजे पोळपाटाला, त्यासाठी. तर आता आपल्याला हलक्या हाताने ही पोळी जी आहे ती लाटून घ्यायची. पोळी लाटताना खूप भार द्यायचा नाहीये, कारण आपली पोळी फाटू शकते, मग त्यासाठी एकदम हलक्या हलक्या हाताने ही लाटून घ्यायचे. आणि जर तुम्हाला वाटतंय की तुमची पोळी पोळपाटाला चिटकते किंवा लाटण्याला चिटकते तर अशा पद्धतीने जे आपलं कोरडं पीठ आहे ते भरपूर प्रमाणामध्ये लावायचे, कारण पुरणपोळी लाटताना कोरडं पीठ जे आहे ते अशा पद्धतीनेच भरपूर वापरलं जातं. तर चला, आपली पोळी जी आहे ती मस्त अशी हलक्या हलक्या हाताने लाटून होत आहे. खूप जास्त भार द्यायचा नाही, फक्त एकदम लाटण्याने आपलं हलकं हलकं प्रेस करत गेलं की आपली पुरणपोळी जी आहे ती मस्त अशी लाटून होते. तर पाहू शकता माझी पुरणपोळी पण आता लाटून झालेली आहे. तर आता आपण हिला भाजून घेऊयात. तर तवा जो आहे तो चांगल्या पद्धतीने गरम झालेला आहे, त्यावरती आपली जी पोळी आहे ती घालून घ्यायची आहे आणि हिला 1-2 मिनिट लागतं पूर्ण भाजायला पोळी. तर पुरणपोळी पहिल्या बाजूने आपल्याला व्यवस्थित भाजू द्यायचे. तर पहिली जी बाजू आहे ती भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण पुरणपोळी जी आहे ती पूर्ण गरम होते पहिल्या वेळेला, त्यासाठी तिला वेळ लागतो थोडासा. तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटायला सुरुवात करायची. तर सेम पद्धतीने आपण कणकेचा गोळा घ्यायचा आहे, तो हाताने असा गोल गोल करायचा आहे. तुम्हाला जर असं करता येत नसेल तर तुम्ही कणकेचा गोळा आहे तो पुरीसारखा हलकासा लाटून पण घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पुरण जे आहे ते पूर्णपणे भरून घ्यायचे. तुम्हाला जर भरपूर पुरण घालून पोळी लाटता येत नसेल तर थोडं थोडं पुरण घालूनही तुम्ही पोळी जी आहे ती लाटू शकता. नवीन नवीन जोपर्यंत तुम्हाला सवय होत नाही तोपर्यंत. एकदा सवय झाली की मग पुरणपोळी आरामात लाटता येते. तर अशा पद्धतीने आपला दुसऱ्या पुरणपोळीचा उंडा पण तयार झालेला आहे. तर एका बाजूला आपली पुरणपोळी भाजते तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या पुरणपोळीची अशा पद्धतीने तयारी करून ठेवायची. तर पाहू शकता तोपर्यंत एका बाजूला आपली जी तव्यावरची पोळी होती ती छान एका बाजूनी भाजलेली आहे, तिला आपल्याला पलटून घ्यायचे. आणि आता आपल्याला फक्त जी आपली भाजते पोळी त्यावरतीच लक्ष केंद्रित करायचे, कारण आपली पोळी जी आहे ती सर्व प्रकार दोन्ही बाजूनी गरम झालेली असते छान. तर अशा पद्धतीने तिला मस्त भरपूर असं तूप लावून घ्यायचंय. तूपच लावा पुरणपोळी करताय त्यावेळेला शक्य तेवढं. तर तुम्हाला आवडत नसेल तूप तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण अशा पद्धतीनेच भरपूर तुपाचा वापर करून पुरणपोळी करा. त्यामुळे काय होतं, पुरणपोळी जी आहे ती तिला कलरही छान होतो आणि छान मस्त खुसखुशीतही होते आपली पुरणपोळी. तर पाहू शकता किती छान अशी मस्त फुगली होती. तर एका बाजूनी भाजून झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूनी चेक करायचंय आणि आपली मस्त अशी पाहू शकता किती छान कलर आला हिला, खुसखुशीत अशी आपली भाजली गेली तर काढून घ्यायचे. तर जी आपली लाटायची पोळी होती ती आता लाटून घ्यायची, कारण पुरणपोळी लाटायला खूप वेळ लागत नाही, ती एकदम पटकन लाटून होते. तर एकदम हलक्या हलक्या हाताने ही अशी दुसरी पोळी पण आहे आपली, ती अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर चला आता आपली दुसरी पोळी पण लाटून झाली, हिला पण आपण मस्त भाजून घेऊयात. तर तवा आपला गरमच आहे, तर आपल्याला गरम पॅनवरती किंवा तवा तुम्ही कुठलाही वापरता त्यावरती अशी पोळी घालून घ्यायची आहे. सुरुवातीच्या वेळेला थोडा हलका वेळ लागतो, त्यानंतर जशी जशी ही भाजत जाते तर तशी तशी पहा ही पहिल्या म्हणजे पलटायच्या अगोदरच ही पोळी तर फुगायला लागलेली आहे. तर पोळी पलटल्याच्या नंतर याला आपल्याला मस्त असं तूप लावून घ्यायचे. तर पाहू शकता किती छान पद्धतीनं आपली पोळी जी आहे ती फुगायला लागलेली आहे, मस्त टम्म फुगलेली आहे. तुमची प्रत्येकच पोळी फुगेल, प्रत्येकच अशी होईल असंच नसतं, कुठली फुगेल पण कुठली नाही फुगेल पण. नवीनच तुम्ही पुरणपोळी बनवताय तर फाटते लाटते वेळेला, त्यामुळे पण आपली पुरणपोळी फुगत नाही असं पण असतं. पण हळूहळू प्रयत्न करत जा, 1 ते 2 वेळेला केल्याच्या नंतर तिसऱ्या वेळेला आपली पुरणपोळी जी आहे ती छानच होईल. तर दोन्ही बाजूने असं भरपूर तूप लावून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजून ही पुरणपोळी. पाहू शकता मस्त असा रंग पण खूप छान येतो, हळदीचा पण रंग छान येतो, त्यासोबतच भाजलेला यावरती जे असे भाजलेले वन येतात ते पण खूप छान दिसतात पोळीवरती. तर अशा पद्धतीने आपली जी पोळी आहे दुसरी ती पण मस्त अशी भाजून झालेली आहे. तर चला अशा पद्धतीने मी बाकीच्या माझ्या राहिलेल्या पोळ्या आहेत त्या पण कंप्लीट करून घेते. तर माझ्या अशाच पद्धतीने मस्त अशा पोळ्या फुगलेल्या आहेत. तर आता माझ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर मी माझ्या पोळ्या दाखवते. तर पाहू शकता अशा मस्त अशा आपल्या टम्म फुगलेल्या खरपूस कलर आलेल्या तेवढ्याच मऊ सॉफ्ट अशा पोळ्या आपल्या तयार आहेत. तर चला आता आपण लगेच ताट वाढायला घेऊयात, कारण पोळी झाल्याच्या नंतर जास्त सब्र करता येत नाही असं बोलतात. तर चला सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर आपण आमरस किंवा आंब्याच्या रसापासूनच सुरुवात करूयात. तर इथं सर्वप्रथम आपला आंब्याचा रस, त्यासोबतच मस्त अशी झणझणीत अशी आपली कटाची किंवा येळवण्याची आमटी खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे ही. यासोबतच यामध्ये तळण बनवलं जातं आमच्याकडे, तर त्यासाठी इथं मी पापड आणि सोबतच कुरडई किंवा कुरवडी बोललं जातं ते, हे पण मी घरीच बनवलेलं आहे. याचे पण व्हिडिओ शूट केलेत पण एडिट करायचे बाकी आहेत, ते पण उद्या किंवा परवा तुमच्यापर्यंत येतीलच. सोबत भात बनवला जातो, कारण पुरणपोळीचं ताट असतं त्यामध्ये भात हा असतोच, भात आणि आमटी खाण्यासाठी. सोबत आपण बनवलेली मस्त अशी खुसखुशीत आणि तेवढी सॉफ्ट अशी पुरणपोळी. तर पुरणपोळ्या ताटात वाढताना ह्या कधी पण दोन वाढल्या जातात. तर खातं माणूस हे प्रत्येकाच्या आपल्या आपल्या कॅपॅसिटीनुसार असतं किती खाणार ते, पण वाढण्याची जी पद्धत आहे ती कधी पण दोन पुरणपोळ्या वाढल्या जातात ताटामध्ये. सोबतच इथं मी कांदा भजी पण बनवलेली आहे, कारण आमच्या इथे फक्त आमटी किंवा फक्त पोळी करून चालत नाही. पुरणपोळी करायची म्हणलं की पूर्ण ताट भरून करावं लागतं आणि त्यामध्ये पण सोने पे सुहागा आंबे चालू झालेले आहेत, प्लस आंब्याचा रस पण आहे. तर चला आजची आपली न वाटता सोप्या पद्धतीने बनवलेली पुरणपोळी तयार आहे. सोबतच आपली झणझणीत अशी मस्त कटाची आमटी आहे. तर आजची पुरणपोळीची रेसिपी होळी स्पेशल तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच कुरडई आणि पापडचा व्हिडिओ येणार आहे, तोही नक्की पहा. तर चला आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.